Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर वेळ आहे सकाळची. तर आज अगदी आयत्या पिठाच्या इडल्या बनवलेल्या आहेत. आयतं म्हणजे विकतचं नाही आहे, तर लोणूने काल पीठ आणून दिलं होतं त्यांच्या घरी, त्यांनी नाश्त्यासाठी बनवलेलं. तर जवळ घर असल्याचा हा एक फायदा आहे. आणि आज अगदी साग्रसंगीत असं सांबर बनवलेलं आहे, कारण लाल भोपळा होता, दुधी भोपळा, बाकीचे सगळ्या भाज्या वगैरे होत्या, शेवग्याची शेंगही होती. तर आज मी पडवळची भाजी बनवणार आहे. तर चणाडाळ इथे भिजत घातलेली आहे. चणाडाळ म्हणजे हरभरा डाळ. तर कोकण कोल्हापूर असं कॉकटेल झाल्यामुळे आता तिकडचे आणि इकडचे सगळे शब्द म्हणजे मिक्स होतात. तर कोल्हापूर साईडला आम्ही हरभरा डाळ म्हणतो आणि कोकणात चणा डाळ. तर मोस्टली लोकांना समजतात दोन्ही भाषा. तर चणा डाळ भिजत घातलेली आहे आणि पडवळ. तर बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं पडवळ घरी आणलेलं आहे. तर पडवळची भाजी खायला छान असते, पौष्टिक असते. तर थोडाच तुकडा आणला आहे, कारण हे मोठमोठ्या आकारात असतात. तर स्टार बाजारला भाजी आणताना हवा तितकाच तुकडा आणलेला आहे. तर फक्त चवीच्याच नाही तर पौष्टिक जे आहेत सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. तर आमच्या मम्मी पप्पा भाजीवाले असल्यामुळे आम्ही सगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्लेल्या आहेत. आणि छान असा कोवळा आहे, त्यामुळे खूप बिया नाही आहेत. तर अगदी थोडंसं कसं असं स्पंज हा असतोच त्यामध्ये. तर हा जो गाभेदार भाग आहे आणि याच्या बिया, त्यांची खूप सुंदर रेसिपी आहे. तर यामध्ये जास्त बिया नव्हत्या. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मी असा गाभेदार असा आणि जास्त बिया असलेला पडवळ आणेन त्यावेळेस ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे पहा, अगदी थोडासा नकळत असा गाभा आहे, तोही कोवळा. तर पडवळ आधी धुवून घेतलेला आहे, मग असं चिरून घेणार आहे. तर छान असं एका ह्याचे चार आणि मध्ये मध्ये असे काप देऊन असे तुकडे करून घ्यायचे आणि बारीक असं पडवळ चिरून घ्यायचं. तर तुमच्याकडे ही भाजी खातात का किंवा तुम्ही कशी बनवता, कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करा. तर बऱ्याच लोकांनी काही भाज्या ऐकलेल्याच नसतात. तर प्रत्येकाची खानपान वेगळं असतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर कोकणात बऱ्याच ठिकाणी माहिती असेल, पण आमच्या घरी एकदाही ही भाजी बनवली नव्हती किंवा खाल्ली नव्हती. तर कोल्हापूरला आम्ही ही भाजी खायचो. जसं मी सांगितलं, आमचं भाजीचं दुकान असल्यामुळे आम्ही सगळ्या प्रकारच्या भाज्या नेहमी खायचो. तर आमच्याकडे भरपूर प्रमाणात भाज्या आधी असायच्या, आताही असतात. तर बघा, मस्त टमटमीत आणि पांढऱ्या शुभ्र इडल्या तयार झालेल्या आहेत. तर इडलीचा व्हिडिओ यासाठी बनवला नाही, कारण यापूर्वी बऱ्याच वेळेस मी इडलीचं बॅटर जे आहे म्हणजे इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं, कसं प्रमाण घ्यायचं, सांबार कसं बनवायचं, सगळ्या डिटेल रेसिपी दाखवलेली आहे. तर आज म्हणलं नको, तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये जे काही बनवणार त्याचाच व्हिडिओ शेअर करूयात. तर सकाळी मेडिकलला जाण्यापूर्वीच मी स्वयंपाक वगैरे आवरून जाते. तर आता दीदी पंजाबवरून परत आलेली आहे, तिची प्रेयर झालेली आहे. तर भाकरी चपाती आणि बाकी जे राहिलेलं असतं मग ती करेल. तर त्या शेवग्याच्या शेंगा सोलून ठेवलेल्या आहेत.
आणि पडवळ चिरून ठेवलेलं आहे, कारण सांबर म्हणजे डाळ आणि बाकी सगळ्या भाज्या शिजायला ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, जसं मी सांगते चिंचेची चटणी वगैरे फ्रीजमध्ये बनवून ठेवते, कारण हे खूप सोपं पडतं. तर एक बिझी वर्किंग वुमन असून या सगळ्या गोष्टी इतक्या पटपट कशा करणं शक्य होतं ते अंगवळणी पडलेलं आहे आणि काही गोष्टींची सवय लावून घेतलेली आहे. तर थोडी पूर्वतयारी आधी असेल ना तर अजिबात काही कठीण वाटत नाही. तर सांबर मसाला आणि थोडंसं चिंचेचा कोळ असं आधी पाण्यात मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने ज्यावेळेस कोरडे मसाले पाण्यात मिक्स करून घेतो ना तर अजिबात गुठळ्या होत नाहीत. आणि हे पहा, लाल भोपळ्याची भाजी तुम्ही खाल्ली आहे का नक्की सांगा. तर लाल भोपळा, दुधी भोपळा, पडवळ ह्या भाज्या खाल्ल्या जात नाहीत किंवा बऱ्याच लोकांना खायला आवडत नाहीत. तर आज मी तुमच्यासोबत लाल भोपळ्याची आणखी एक झटकीपट रेसिपी शेअर करते. मस्त लागते, मीही आधी खात नव्हते, पण काही रेसिपीज वेगळ्या पद्धतीने बनवून बघा, न खाणारे देखील आवडीने खातात. तो भोपळ्याची वरची साल काढून घ्यायची आणि मधला जो बियांचा भाग असतो तो देखील काढून घ्यायचा. आणि हे पहा, असे बारीक बारीक काप करून घ्यायचे, लहान लहान तुकडे करायचे. तर सांबरला एक 4 शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत. बाकी भाज्या शिजल्या, पण शेवग्याची शेंग तावासोबत घातली नाही, नाहीतर खूप शिजते मग ती. मग पुन्हा काय करणार, शेवग्याची शेंग घालून पुन्हा एक शिट्टी करून घेणार. शिट्टी म्हणजे पूर्ण भरली नाही तरी चालतं. शिट्टी भरत आली की कुकर बंद करायचा, गॅस बंद करायचा, म्हणजे शेंगा परफेक्ट शिजतात. तर लाल भोपळाही चिरून घेतलेला आहे, पडवळ चिरून घेतलं आहे. एकाच डिशमध्ये ठेवते, कारण जास्तीची भांडी घाण करण्याची काही गरज नाही आहे. तर कमी प्रमाणात आहे इथे, अगदी जास्त जास्त नाही आहे. तर ज्या भाज्या खायला आवडत नाहीत पण पौष्टिक असतात, तर थोडं वेगळी पद्धत वापरून नक्की ट्राय करून बघा, कारण लहान मुलांना असू दे मोठ्यांना असू दे पौष्टिक खाऊ घालणं खूप गरजेचं आहे. चमचमीत चटपटीत तर सगळेच खायला बघतात, पण आरोग्याच्या दृष्टीने जे चांगलं ते देखील खाल्लं पाहिजे. तर idli पात्रातून इडल्या काढून घेतलेल्या आहेत. इकडे चहासाठी चहा पावडर वगैरे देखील घालून ठेवले. तर पुन्हा गॅस शेगडीचा प्रॉब्लेम होतोय, पण काय चालतोय तोपर्यंत चालवायचं, कारण बऱ्याच वेळेस कसं असतं ना, आयुष्य दिसतं तसं नसतं. आणि अगदी 15-20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय सगळं एखाद्याचं आयुष्य तुम्ही समजून नाही घेऊ शकत. तर यातनं फक्त माझ्या काही बहिणींना किंवा भावांना, बऱ्याच लोकांना काही टिप्स घेता येतील. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, काही रेसिपीज शिकता येतील, काही अनुभव घेता येतील, म्हणून मी व्हिडिओ शेअर करत असते.
तर आधी पूर्वतयारी करून घेतली ना, म्हणजे लागणारं काही साहित्य आहे, कोणती भाजी करायची आहे त्याप्रमाणे मसाले वगैरे जवळ घेतले, तयारी करून घेतली तर बरं पडतं. तिकडे चहासाठी पातेलं ठेवलेलं आहे. या कढईमध्ये थोडंसं तेल घातले, जास्त नाही, थोडंसं तेल घातलेलं आहे. मधल्या शेगडीवर छोटासा तडका पॅन ठेवलेला आहे, कारण सांबारला फोडणी द्यायची आहे. तर हे पहा, इडल्या किती अगदी सहजरित्या डिमोल्ड होत आहेत, म्हणजे त्या साच्यातून निघत आहेत. तर इतका साचा हा स्वच्छ आहे ना की दुसऱ्या इडल्या पण लगेच यामध्ये लावू शकतो, घासण्याची देखील गरज नाही. तर तेल व्यवस्थित लावायचं, म्हणजे अजिबात इडल्या चिकटून राहत नाहीत बघा, अगदी हाताने देखील निघतात सहजरित्या. मस्त इडल्या तयार झालेल्या आहेत. तर फक्त मम्मी पप्पा नाश्ता करणार आहेत. तर इडल्या बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. इकडे कांदा चिरून घेते. कुकर थोडा थंड व्हायची वाट बघते, पण शेवटी मी त्याला जबरदस्तीच थंड केलेला. तर हे पहा, थोडंसं तेल घातलेलं कढईमध्ये, तेल गरम झालं की त्यामध्ये पडवळ घालून घेते. तर पडवळ डायरेक्ट फोडणीला न घालता छान असं तेलावर परतून घ्यायचं, इतकं छान टेस्ट लागते आणि मस्त तुपकट लागतं मग ते. आणि या पद्धतीने भाजी खरंच बनवून बघा, चव इतकी छान लागते, न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. तर मस्त चटचटीत असं ते भाजून घ्यायचं. तर इकडे idli झालेली आहे. तर पप्पांचा नाश्त्याचा वेळ झाला, त्यामुळे मी अगदी जबरदस्तीने त्या कुकरला थंड केलेलं. तर शेंगा छान शिजल्या होत्या. तर सगळ्या भाज्या वगैरे घालून सांबार बनवलं ना, मस्त वाटतं मनाला. तर फक्त आता पप्पांमुळे ना जास्त तिखट बनवता येत नाही. आता हळूहळू थोडं तिखट बनवायला सुरुवात केले, पण असं अगदी झणझणीत किंवा रेग्युलर नाही बनवत, त्यामुळे आम्हालाही मग फिकं फिकं खावं लागतं. मग ऑप्शनला काय ठेचा ठरलेला आहेच. तर हे बघा, कुकर थंड करून घेतलेला आहे. थंड म्हणजे फक्त ती वाफ काढून घेतली, कारण सकाळी पप्पांना गोळ्या वगैरे घ्यायच्या असतात आणि त्यामुळे मग भूक लागते. आणि रात्रीही लवकर जेवतात, रात्री म्हणण्यापेक्षा तसं संध्याकाळीच जेवून घेतात ते. तर 7-7:15पर्यंत पप्पांना रात्रीचं जेवण देतो आम्ही. तर इकडे सांबारला फोडणी टाकून घेते. तर बडबड करत बाकीच्या गोष्टी बोलत चालत सगळी कामं सुरू असतात. तर पडवळवर झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून वाफेत छान ते शिजेल. तर पाणी न घालता काही भाज्या शिजवायच्या, चवीला खूप छान लागतात. तर हे बघा, मधल्या तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली. इथे सांबारमध्ये सांबार मसाला आणि जे चिंचेचं कोळ आहे ते मिक्स करून घेतलेलं ते घातलं. तर यामध्ये मेथ्या, कढीपत्ता घातलेला आहे आणि ही फोडणी सांबारमध्ये ओतलेली आहे. तर झटकीपट सांबार देखील झालेला आहे. तर एकदा सकाळचा मम्मी पप्पांचा नाश्ता झाला ना, मग काही टेन्शन वाटत नाही. चहामध्ये दूध घातलेलं आहे, चहा देखील होते. तर लगच्या लगेच घेतलेल्या वस्तू ज्या त्या जागी ठेवायच्या, म्हणजे पसारा होत नाही.
तर हे पहा, पडवळ छान चटचटीत भाजून घ्यायचं, तर चव खरंच खूप छान लागते. असंही मीठ घालून वगैरे खाऊ शकतात, बऱ्याच लोकांना असं वाफवलेल्या भाज्या वगैरे आवडतात. तर मी अगदी कमी तेल घातलेलं आहे, तरी त्यातनं हे असं गाळून घेते. तर ठराविक भाज्या ज्या असतात ज्यांना तेल अजिबात जास्त घालायचं नाही, नाहीतर मग खूप तेलकट असं तेल सुटतं त्यांना. तर पुन्हा याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदा तर चिरून घेतलेलाच आहे. तो रोजचं तेच रुटीन, त्याच गोष्टी कंटाळा येत नाही का? तर जे आपलं आयुष्य आहे त्याचा कंटाळा करून कसं चालेल, जे आयुष्य आहे ते आहेच. आणि सगळ्यांना डेली रुटीन बघायला आवडतं, त्यामुळे माझा प्रयत्न असतो की डेली रुटीनच दाखवायचा. तर प्रार्थनेचा जो व्हिडिओ होता त्याला छान प्रतिसाद दिलात. तर काही कारणांमुळे व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटला नव्हता, उशिरा एडिट केला, म्हणजे उशिरा अपलोड केला तो, पण तरीही छान रिस्पॉन्स देत आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर पप्पा मम्मींना नाश्ता देते आधी. तर जेवढा ते काय म्हणतात त्याला, म्हणजे कोणी असं काय पर्सनली मनावर घेऊ नका, पण रिअल फॅक्ट सांगते, साऊथ इंडियन लोकांच्या घरी देखील एवढं idli आणि ते सांबार नसेल तेवढं आमच्याकडे असतं. तर आठवड्यातून 3 ते 4 दिवस हे idli सांबार idli सांबार, त्यामुळे कुठेतरी आता ते idli सांबार बसून ते असं एक काय म्हणतात त्याला, सवयच पडले, नाश्ता काय तर idli सांबार, मग दुसऱ्या दिवशी लोणी डोसा, बटाट्याची भाजी. तर चहा देखील होते त्यांना. तर idli काही हेल्दी आहे आणि सांबारही हेल्दी आहे. तर पप्पा बघा, तर पप्पामध्ये आलेले, म्हटलं चला लोकांना देखील पप्पांना बघून जरा बरं वाटतं. पप्पांची रिकव्हरी इतकी फास्ट होते, फास्ट झालेली आहे, त्याबद्दल देवबाप्पाच्या नावाला धन्यवाद. आणि उपकारस्तुती तुम्हाला कशी वाटली, म्हणजे जी आम्ही गाणी वगैरे म्हटली ती कशी वाटली, तुमचा सगळ्यांचा खूप छान रिस्पॉन्स आलेला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर जे लोकं ख्रिस्ती आहेत त्यांना thanks giving किंवा उपकारस्तुती हे समजत असेल, तर जे इतर लोकं आहेत त्यांना थोडा प्रश्न पडला असेल. पण आमच्यामध्ये एक पद्धत असते, जसं बाकीच्या लोकांमध्ये वगैरे की एक प्रकारचं नवस बोलतो किंवा काहीतरी एखादी गोष्ट, नवस हे ख्रिस्ती लोकांमध्ये पण असतं, फक्त प्रत्येकाची पद्धत रीतिरिवाज वेगवेगळे असतात. तर हे चहाचं तर रोजचं तुम्हाला माहितीच झालेलं आहे. मम्मीसाठी बिनसाखरेचा चहा बाजूला काढून घ्यायचा, मग त्यामध्ये साखर घालायची. इकडे कांदा परतून घेतलेला आहे, छान करपूस भाजून घ्यायचा, म्हणता म्हणता जरा जास्तच करपूस भाजला गेला तो. तर त्यामध्ये पडवळ भाजले, त्यामुळे कढईचा रंग तुम्हाला काळपट दिसतोय. कांदा परतून घेऊन मग त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा. तर जिरे संपले होते, जिरे मसाल्याच्या डब्यामध्ये भरून घेते. तिकडे दुसरा पॅन ठेवला आहे, कारण तिथे मी जो आपला लाल भोपळा आहे त्याची मस्त झटपट अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर खूप छान लागते.
नक्की ट्राय करून बघा. तर पप्पांचं ज्यावेळेस ऑपरेशन वगैरे झालं तर सगळ्यांच्या प्रार्थना वगैरे सुरू होत्या. मग सगळी त्यांची ट्रीटमेंट, प्रार्थना वगैरे झाली. त्याच्यानंतर एक आभार म्हणून आणि एक प्रीतिभोजन सगळेजण एकत्र येऊन म्हणून तो उपकारस्तुतीचा कार्यक्रम होता. तर कांदा परतल्यानंतर टोमॅटो, टोमॅटोनंतर जराशी हळद आणि कोल्हापुरी चटणी ती घालून छान परतलेलं आहे. आणि तेल बघू शकताय तुम्ही, तेल अगदी कमी आहे. तर ही जी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ ती घातलेली आहे. तर डाळ भिजत घालायला मी रात्री विसरले, म्हणजे पटकन लक्षात आलं नाही. तर आधीच डाळ भिजवून घेतली तर अजिबात भाजीला वेळ लागत नाही. पण इथे मी आत्ताच डाळ भिजत घातली होती, त्यामुळे थोडंसं पाणी घालते आणि आधी डाळ शिजवून घेते, कारण पडवळ जे आहे ते भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला काही शिजायला अजिबात वेळ लागत नाही. जवळपास ते शिजलेलंच आहे. इथे डाळ झाकून ठेवायची म्हणजे ती शिजेल. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4, त्या अशा लांबट चिरून घेते. तर ही भाजी मम्मीला फार आवडते, मम्मीची खूप आवडती आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळेस मला लाल भोपळा भेटतो मी घेऊन येते मम्मीसाठी खास. तर एक आवड मम्मीची, एक आवड पप्पांची, एक आवड बहिणीची, एक आवड नवऱ्याची, मुलाची, अशा सगळ्यांच्या आवडी जपत राहायच्या. तर इथे तूप घातलेलं आहे. तर ही भाजी तुपात खूप छान लागते. तर पॅनमध्ये मी एक 1.5 चमचा तूप घातलेलं आहे. तूपही घरच्या घरीच काढलेलं आहे. तर मध्ये जे idli चं भांडं दिसतंय त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे भातासाठी. तर तूप चांगलं गरम झालं ना की त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. फक्त जिरे घालायचे, मोहरी नाही. जिरे छान तडतडले की त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. तर अगदी सिंपल फोडणी आहे आणि एकदा करून बघा, चव खूप छान लागते. हे चांगलं परतून घ्यायचं आणि बाकी नाही ह्याच्यामध्ये काय जास्त, फक्त थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि भोपळा. तर साखर वगैरे अजिबात घालायची नाही, कारण लाल जो भोपळा आहे तो गोडच असतो, त्याला गोडवा असतो, त्यामुळे साखर घालण्याची काही गरज नाही आहे. तर अजिबात चिमटभरही पाणी घालायचं नाही. त्यामुळे भोपळा मी आधी धुवून घेतलेला. भोपळा ॲक्च्युली धुवून घेण्याची काही गरज नाही आहे, पण स्टार बाजारमधून असे कट तुकडे असतात असे, मग बरीच लोकं हात लावून बघतात वगैरे, आणि त्या पेपरच्या बॅगमध्ये तो घातला होता, त्यामुळे धुवून घेतलेला आहे. तर चिरायच्या आधी धुवून घेतला आणि मग तो चिरला आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं, टॉस करायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि मस्त वाफेवर लाल भोपळा तयार होतो. तर रंग काय सुंदर दिसतोय ते बघा. तर असं रंगीबिरंगी दिसलं ना तर खाणाऱ्याला देखील काय म्हणतात त्याला, भूक लागते आणि खायची इच्छा होते. तर स्वयंपाक तर करायचा, पण तो असं दिसायला छान दिसेल याचा प्रयत्न असायला पाहिजे, कारण नजरेला बरं वाटलं, आवडलं की मग ते खायची देखील इच्छा होते. तर हे पहा, डाळ तर जवळपास 80% शिजलेली आहे. पुन्हा अगदी अर्धा चमचा पाणी घालून पुन्हा वाफवायला ठेवली आणि आता चणा डाळ चांगली शिजलेली आहे. तर चणा डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे भिजवून घेतली असेल तर बरं पडतं, पण इथे मी झटपट भिजवून घेतली होती. आता यामध्ये पडवळ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं तर मीठ हवं तितकंच घालायचं. खरंच आरोग्याच्या दृष्टीने एखादा पदार्थ जितका चांगला तितका घातक असतो. त्यामुळे मीठ असेल, तिखट असेल, आंबट खारट सगळ्याच गोष्टी अगदी प्रमाणातच घ्यायच्या, कारण आरोग्य हेच धनसंपदा म्हणतात ते खरंच आहे. आरोग्य चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर इकडे जिकडे लहानाचा आहे ना तिकडे भाजी ट्रान्सफर करून घेते आणि या मोठ्या गॅसवर भाताचं पाणी ठेवते भातासाठी आदन. तर चला बघता बघता बाकी तरी सगळं झालेलं आहे. तर यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही आहे. तर ज्या ताटामध्ये पडवळ भाजून घेतलं होतं त्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घातलेलं आहे आणि तेच यामध्ये घातलं आणि छान आता वाफेवर थोडीशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे डाळ आणि भाजी एकत्र होईल छान. तर लक्षात लगेच चॉपिंग बोर्ड हे ते वगैरे धुवून ठेवायचं. तर रोजच्या काही सवय असेल ना तर किचन स्वच्छ राहतं. तर बऱ्याच वेळेस माझ्या किचनवर तुम्हाला भांड्यांचा वगैरे पसारा दिसतो, कारण तुम्हाला माझं रुटीन माहिती आहे किंवा म्हणजे माझ्या कामाचं स्वरूप माहिती आहे. तर मला हे करता करता मेडिकलला जाण्याची देखील गडबड असते, त्यामुळे आशा आहे तुम्ही समजून घ्याल. तरी त्यातनं सगळ्या गोष्टी अगदी तंतोतंत आणि वेळेवर करण्याचा प्रयत्न असतो. तर ओटा पुसून घेतलेला आहे, इकडचं सगळं स्वच्छ झालेलं आहे. आता फक्त भाकरी राहिलेत, त्या दीदी बनवेल आणि मम्मीसाठी कारली चिरून ठेवलेली असतात, फक्त भाकरी झाल्यानंतर पटकन ती दीदी भाकरीनंतर ती भाजून घेईल. तर असं होतं आजचं रुटीन. तर पडवळ आणि लाल भोपळ्याची भाजी तुम्हाला आवडली असेल, माझं रुटीन आवडलं असेल तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आद्यमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.